नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
नमस्कार. आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं पत्रकार परिषदेस उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख प्रमुख रवींद्रआप्पा भेगडे, महिला अध्यक्षा सायलीताई बोत्रे, कोर कमिटीचे अध्यक्ष निवृत्तीभाऊ शेटे, माऊली मामा शिंदे, राजाराम शिंदे, गुलाबकाका म्हाळसकर, शांताराम बापू कदम हे सर्वजण या पत्रकार परिषदेत उपस्थित राहिलेत आणि आपण सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी या पत्रकार परिषदेस उपस्थित राहिल्याबद्दल मी मावळ तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो व आपले आभार व्यक्त करतो. पुढील संघटनेविषयी माहिती रवींद्रआप्पा भेगडे आपणास देतील आणि त्यानंतर माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे पत्रकार आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील.
नमस्कार. प्रथमतः सर्व पत्रकार बांधवांचं आज मावळ विधानसभा भारतीय जनता पार्टीच्या या पत्रकार परिषदेला आपलं सर्वांचं स्वागत आहे. येणाऱ्या 2024च्या विधानसभेच्या तयारीच्या संदर्भात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 2 ऑगस्ट रोजी कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा आम्ही या ठिकाणी भेगडे लॉन्स या ठिकाणी करत आहोत. त्या संदर्भात आमचे नेते आदरणीय बाळाभाऊ भेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढच्या 3 ते 4 दिवसापर्यंत पूर्ण मावळ विधानसभेतली तळेगाव, लोणावळा, देहूरोड, वडगाव आणि मावळ ग्रामीण या सगळ्या कार्यकर्त्यांच्या बैठकांचं आयोजन केलं आहे. त्या ठिकाणी आमची सगळी कोर कमिटीचे अध्यक्ष निवृत्तीभाऊ असतील, कार्याध्यक्ष राजाराम शिंदे, ज्येष्ठ नेते माऊली मामा, अध्यक्ष भाऊसाहेब गुंड आणि सायलीताई बोत्रे, गुलाब काका, शांताराम बापू हे सर्व नेते मंडळी या बैठकांना उपस्थित राहतील आणि 2 तारखेच्या मेळाव्याला सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहतील. त्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी काम करत आहोत. गेली 4.5 4.75 वर्ष मावळ विधानसभेमध्ये आम्ही काम करत असताना लोणावळा नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आहेत, तळेगावमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष होते, मावळ पंचायत समितीवरती भारतीय जनता पार्टीचे सभापती, उपसभापती आणि मावळ तालुक्यातील जास्तीत जास्त ग्रामपंचायती या भारतीय जनता पार्टीचे सरपंच त्या ठिकाणी होते आणि आहेत, त्यांच्या माध्यमातून मावळ तालुक्यातील विकासामध्ये भारतीय जनता पार्टीचा वाटा हा खूप महत्त्वाचा आहे. आणि 2019च्या निवडणुकीनंतर जरी आम्हाला काही गोष्टीला सामोरे जावं लागलं असेल तरी पण संघटना म्हणून आम्ही त्या ठिकाणी ताकदीने काम करत आहोत. आमच्या जवळपास 381 बूथपैकी 381 बूथ रचना ही पूर्ण आहे. आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मावळ विधानसभेतील प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीला ताकदीने सामोरा गेला. या मावळ लोकसभेतील आदरणीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांच्या विजयासाठी मावळ तालुका भारतीय जनता पार्टीने अतिशय ताकदीने प्रयत्न केले आणि या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार हे आघाडीवरती राहिलेले आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना अतिशय चांगल्या प्रकारची ताकद आणि एक जोश त्या ठिकाणी आहे की आमचे खासदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीने आदेश दिले, त्या आदेशाप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक बूथवरती आमची बूथ रचना सक्षम केलेली आहे. निवडणूक कुठली असो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता एकतर जिंकतो आणि नाहीतर शिकतो. शिकत असताना आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कुठल्या कुठल्या भागामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी अजून ताकद देणं गरजेचं आहे, त्या प्रकारे आम्ही काम करत आहोत. येणारी विधानसभा हे आमचे नेते आदरणीय बाळाभाऊ त्या ठिकाणी आपल्याला सविस्तर विषय सांगतील. मला तुम्हाला एकच या ठिकाणी सांगायचं आहे किंवा आपल्या माध्यमातून मावळ तालुक्यातील तमाम जनतेला या ठिकाणी सांगायचं आहे, भारतीय जनता पार्टीची निवडणुकीच्या संदर्भातली सगळी तयारी पूर्ण आहे. राज्यातल्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मावळ विधानसभेवर आम्ही ताकदीने सामोरे जाऊ आणि या तयारी संदर्भातला मेळावा आमचा त्या ठिकाणी आहे, त्या संदर्भात सविस्तर बाळाभाऊ त्या ठिकाणी सांगतील. पण मला हे सगळं सांगत असताना की शासनामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि नंतर आलेली राष्ट्रवादी या सगळ्यांची युती आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सरकारच्या ज्या सगळ्या योजना आहेत त्या मावळ तालुक्यातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आघाडीवरती भारतीय जनता पार्टी करते. मग त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी पीक विम्याच्या संदर्भात असेल, महिलांना STचे 50% सवलत असेल, या सरकारच्या योजना आहेत. आणि आता नव्याने माझी लाडकी बहीण ही योजना आम्ही ताकदीने त्या ठिकाणी राबवतोय. मागच्या लोकसभेच्या अगोदर आम्ही जवळपास मतदार नोंदणीमध्ये आघाडी घेतली होती. जास्तीत जास्त मतदार नोंदणी ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केली. आज माझी लाडकी बहीण योजना गेली 15 दिवस झाला आम्ही ताकदीने करतोय. प्रत्येक ठिकाणी आम्ही कॅम्प लावलेले आहेत आणि आमच्या कुठलीही महिला भगिनी त्या योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी आम्ही त्या ठिकाणी करतोय.
या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला एकच या ठिकाणी सांगायचं आहे की मावळ तालुक्यातील सर्व नागरिकापर्यंत शासनाच्या ज्या चांगल्या योजना आहेत त्या सगळ्या कशा पोचतील, त्याचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांना कसा पोचेल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मग आमची पंतप्रधान आवास योजना असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना 2000 रुपये जे काय पेन्शन मिळते ती योजना असेल, या सगळ्या योजना ताकदीने त्या ठिकाणी राबवतोय. त्यामुळे नक्कीच भारतीय जनता पार्टीचा जनाधार हा वाढलेला आहे. त्यामुळं आम्ही ताकदीने ह्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि आपण सर्वांनी या संदर्भातली माहिती सर्व आपल्या सोशल मीडिया असेल, तुमची प्रिंट मीडिया असेल, या सगळ्यांनी सविस्तर द्यावी आणि भारतीय जनता पार्टी एक संध ह्या निवडणुकीला सामोरे जाईल अशा प्रकारची आपल्या सर्वांना माहिती देतो आणि ग्वाही देतो. आणि यानंतर पत्रकार परिषदेला बाळाभाऊंनी संबोधित करावं असं मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. मावळ तालुका भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये आपल्या सर्व पत्रकारांचं मी प्रथमतः मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मावळ आणि महाराष्ट्रात सध्या चांगल्या पद्धतीचा पाऊस झाल्यामुळं बळीराजा त्या ठिकाणी सुखावलेला आहे. परंतु या काळात देखील राज्यामध्ये ज्या ठिकाणी शेतीचं, त्याचबरोबर पिकाचं आणि घरांचं नुकसान झालं, त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. मावळ तालुक्यामध्ये निवडणूक प्रमुख रवी आप्पा बेगडे, तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ गुंड यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाचं संघटनात्मक काम मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सुरू आहे. जनता आणि राज्य सरकारच्या मधला दुवा म्हणून पक्ष सरकारच्या वेगवेगळ्या योजना प्रत्येक घरोघरी पोहोचवण्याचं काम शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी करताना आपण सर्वजण पाहत आहोत. आणि याचाच फायदा म्हणून मावळ तालुक्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात राज्य सरकारचा अर्थसंकल्प महाराष्ट्रातील जनतेला सादर केला गेला आणि देशातली सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्यामध्ये 3 दिवसापर्यंत महाराष्ट्रात जवळजवळ 1.5 कोटीच्या आसपास योजनेचे फॉर्म त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात भरण्याचं काम केलेलं आहे. ऑनलाईन ऑफ the record अशा पद्धतीने हे सर्व फॉर्म भरून घेत असताना महाराष्ट्राच्या या योजनेचा फायदा 2.5 कोटीपेक्षा जास्त महिला भगिनींना या ठिकाणी होणार आहे. आणि जवळजवळ राज्य सरकारने 46,000 कोटी रुपयाचं बजेट त्या ठिकाणी या योजनेसाठी तरतूद करण्याचं काम केलेलं आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की महिलांना सक्षम करणारी ही योजना राज्याने सुरू केल्याबद्दल मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि याच योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने आपल्या महाराष्ट्रातील तरुण बेरोजगार युवकांसाठी युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केलेली असून महाराष्ट्रातला तरुण कुठल्याही कंपनीमध्ये त्या ठिकाणी कामाला गेला तो त्या ठिकाणी युवा कार्य प्रशिक्षण म्हणजे त्या योजनेच्या माध्यमातून तो त्या कंपनीमध्ये प्रशिक्षण घेईल आणि ते प्रशिक्षण घेताना त्याचा जो पगार किंवा त्या ठिकाणी त्याला द्यायला लागणारी जी रक्कम आहे ते स्टायपेंड जे आहे ते 10,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. हे खऱ्या अर्थाने त्याला प्रशिक्षण बी मिळणार आहे आणि 10,000 रुपये स्टायपेंड त्याला पगार म्हणून त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून देखील या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. या योजनेच्याच बरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षातून 3 सिलेंडर आमच्या महिला भगिनींना मोफत देण्याचं काम राज्य सरकारने सुरू केलेलं आहे. आणि चौथी महत्त्वाची योजना बळीराजा वीज सवलत योजना, या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जवळजवळ 50 लाख शेतकऱ्यांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना मोफत वीज आणि सोलर पंपासाठी मोठ्या प्रमाणात सबसिडी देऊन या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा अशा स्वरूपाच्या महत्त्वाकांक्षी योजना राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या आहे.
खऱ्या अर्थाने राज्य सरकारच्या योजना यशस्वीपणे पोहोचवण्याचं काम आमची संघटना राज्यात आणि तालुक्यामध्ये करताना आपण सर्वजण पाहत आहोत. आणि यालाच धरून आमच्या मावळ तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात खऱ्या अर्थाने हा तालुक्याचा जर संपूर्ण इतिहास आपण डोळ्यासमोर घेतला तर 1952ला या ठिकाणी दाभाडे सरकार अपक्ष म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधिमंडळात त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम करत होते. 1957ला मावळ विधानसभा मतदारसंघातून रामभाऊजी माळगी यांनी जनसंघाचं नेतृत्व केलं. त्यानंतर माननीय कृष्णरावजी भेगडे साहेब यांनी 67 आणि 72ला मावळ विधानसभेचं नेतृत्व जनसंघाच्या माध्यमातून या ठिकाणी केलं. मावळ तालुक्यामध्ये 1995ला रूपलेखाताई ढोरेंच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचा आमदार म्हणून त्या ठिकाणी ताईंनी या तालुक्याचं नेतृत्व केलं. 1999 आणि 2004ला मावळ विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार कैलासवासी दिगंबर दादा भेगडे यांनी मावळ तालुक्याचं नेतृत्व केलं. आणि 2009 आणि 2014 माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मावळ तालुक्यामध्ये जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी काम करायची संधी मिळाली. मावळ तालुक्याच्या जनता आणि संघटना हा जर दोन्हीचा विषय घेतला तर पहिल्यापासून मावळ तालुक्यातल्या चा विचार हा जनसंघ, जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीशी प्रामुख्याने विचाराशी काम करणारा तालुका म्हणून मावळ तालुक्याची ओळख आहे. आणि संघटनेच्या ताकदीवर लोकप्रतिनिधी निवडून देण्याचं काम या तालुक्यातल्या संघटनेने राज्याला एक आदर्श संघटना म्हणून संघटनेच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी निवडून देतो किंवा त्या ठिकाणी आमदार केला जातो. हा संघटनेच्या ताकदीचा इतिहास देखील महाराष्ट्रामध्ये मावळ तालुक्याची ओळख करून देणारा एक आदर्श संघटनेच्या विचाराचा तालुका म्हणून ओळखला जातो. म्हणून नुकत्याच झालेल्या मावळ लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्ते देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी एक एक खासदार त्या ठिकाणी महायुतीचा निवडून देण्यासाठी कार्यकर्ते दिवस रात्र मेहनत करत होते. आणि या माध्यमातून यावेळेस देखील आम्ही मावळ लोकसभा मतदारसंघात मावळ विधानसभेतील कार्यकर्त्यांनी मावळ तालुक्यातून आघाडी देण्याचं काम या ठिकाणी प्रामाणिकपणे केलेलं आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या ताकदीवर या ठिकाणी या तालुक्यातला कार्यकर्ता पक्ष सांगेल तो आदेश मानून या ठिकाणी काम करतोय. आणि त्याच अनुषंगाने 2 ऑगस्ट 2024ला मावळच्या विकासासाठी, भाजपच्या भविष्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही भेगडे लॉन्स, वडगाव मावळ या ठिकाणी सकाळी 10:30 वाजता आयोजित केलेला आहे. आणि त्याच्या पूर्वतयारी आणि आपल्या माध्यमातून ती प्रसिद्धी मिळावी म्हणून आजपासून आम्ही मावळ तालुक्याच्या ग्रामीण आणि शहरी भागामध्ये एकूण 12 ठिकाणी गणवाईज, मंडलवाईज कार्यकर्त्यांच्या बरोबर बैठका करून त्या भागातल्या कार्यकर्त्यांची चर्चा करून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने लोकसभेला जसं आम्ही काम केलं त्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात येणाऱ्या शुक्रवारच्या मेळाव्याच्या माध्यमातून दिशा ठरवण्यासाठी आम्ही दौरा करत आहोत. या संपूर्ण दौऱ्याची प्रसिद्धी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी तालुक्यामध्ये व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.